नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुमचा मित्र परत सिफान आज परत घेऊन आलोय राज एंटरप्राइज मध्ये परत घेऊन आलोय मित्रांनो डॅटसन कंपनीची Redigo, एकदम भारी गाडी मित्रांनो. गाडीचं जे ओनर आहे सेकंड अत्यंत चांगल्या गुड कंडिशन मध्ये, पेट्रोल प्लस सीएनजी. खूप लोकांना पेट्रोल प्लस सीएनजी गाडी लागत असते, ही गाडी तीच आहे मित्रांनो. पेट्रोल प्लस सीएनजी आपण गाडी घेऊन आलेलो मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, दोन हजार पंधराचं मॉडेल मित्रांनो, अत्यंत चांगल्या गुड कंडिशन मध्ये व्हाईट कलर मध्ये गाडी भेटणार मित्रांनो. गाडीच तुम्ही टायर वगैरे सगळं बघू शकता, अत्यंत चांगल्या गुड कंडिशन मध्ये टायर एकदम चारी पण बटन. हे गाडीचं इंटेरियर बघून घ्या, power steering, music system available, सगळं अवेलेबल आहे मित्रांनो. अत्यंत चांगल्या गुड कंडिशन मध्ये गाडी मित्रांनो. गाडी म्हणजे मक्खन कंडिशन डायरेक्ट, तुम्ही पाच जण आरामशीर कुठे पण जाऊ शकता कम्फर्टेबल नुसार. गाडी एकदम भारी आहे. गाडीचे पेपर बिपरचे काहीच इश्यू बिश्यू काहीच नाही मित्रांनो, एकदम भारी original to original Raj enterprise एकदम हक्काची जागा आहे मित्रांनो. लवकरात लवकर या. यायचं कुठं आहे? नेवासा तालुका पान गणपतीजवळ विकास फर्निचर मॉलच्या समोर राज एंटरप्राइज येते. तर चला मित्रांनो, गाडीची ऑफर सांगतो तुम्हाला. तर गाडीची ऑफर आपण रेकॉर्ड केली फक्त एक लाख ऐंशी हजार रुपये. तुम्हाला अजून कमी करून देतो मित्रांनो, समोर समोर या, अजून कमी करून घ्या मित्रांनो. तर एक लाख पंचवीस हजार पर्यंत आपण लोन देखील करून देणार आहोत मित्र या गाडीवर. लवकरात लवकर या व आमच्या चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा, जे की स्क्रीनवर दिलेला आहे. व टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, दोन हजारच्या अतिरिक्त सूट मिळवा मित्रांनो. लवकर या, ही गाडी घेऊन जा. धन्यवाद.